सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
हे प्रदूषणामुळे खूप त्रास व्हायला लागले. पोरा बाळासनी आणि वयस्कर लोकांनी सुद्धा खूपच त्रास व्हायला लागले. हे कंपनीमुळे आम्हासनी मुक्ती मिळायला पाहिजे. हे वास आणि हे आवाज खूपच त्रास आहे. पोरांचा अभ्यास सुद्धा नाही आणि अटॅक माणसं झटक्याला खलास होतात बघा. हे.
बेरडवाडी भडगाव या ठिकाणी धान्यापासून अल्कोहोल तयार करण्याच्या फॅक्टरीचे मळी मिश्रित पाणी शेतात जाऊन पिकांवर परिणाम होऊन जमीन नापीक होण्याच्या प्रमाणात वाढ होत आहे.
या पद्धतीने जर नुकसान होत असलं काय करायचं? इथून लोक येऊन काय काय करणार आहे सांगा.
कारखान्याच्या डस्टमुळे आणि आवाजामुळे तेथील रहिवाशांना छातीचे, कानाचे, डोळ्याचे, दम्याचे आणि हृदयाच्या आजारांमध्ये वाढ झालेली आहे. छत्री
छत्री मी आणली ठेवलो.
श्वास खाली
असं खालचं खाली वरचे वर श्वास व्हायला लागले.
पन्नास हजार रुपये खर्च करून पंधरा दिवसाचं बिल झालं.
पन्नास माझा नवरा ना शेतकरी आहे माझा नवरा. दोन वेळा मला नेला दवाखान्याला, दोन वेळा आणला. देसाई म्हटलं तुझ्या आजूबाजूला काय आहे, असं दा- दारूचं फॅक्टरी आहे, ते प्रत्यक्ष तुझ्या बायकोला व्हायला लागलंय, तू बघ तिथे तिथलं वस्ती बदल, मी कुठं जायची?
या सर्वांवर त्वरित या फॅक्टरी मालकांनी तोडगा काढावा असा इशारा देत आज अमरसिंह चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली प्रदूषण बाधित शेतकरी आणि ग्रामस्थांचे धरणे आंदोलन करण्यात आले.
राजेश नायर कुठं आहे त्याला बोलवायचं म्हणा. जी एम बी एम काय नाही, जी एम उद्या राजीनामा देऊन घरला जाणार. परवा दिवशी आम्ही डेप्युटी कोणाला विचारायचं, त्यांना बोलून घ्या की.
ते इथं आहेच नाही,
म्हणजे मग कुठं आहेत ते,
ते राहता गोव्याला.
त्यांना बोलून घ्यायला लागेल ना साहेब.
मी आहे ना, तुम्ही बोला, मी बोला.
साहेब, तुमची पोस्टिंग काय इथं?
नाही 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 काहीतरी पहिल्यापासून तीन चार वर्षे हे लोक बोंबलत्यात, कोण विचाराय नाही.
जनरल मॅनेजर.
तुम्ही असून काय करणार? तुम्ही उद्या चाललात कोण? तुम्ही मालक आहे कायचं?
नाही.
मालक असेल तर मालकाला बोलवा. हे मलमपट्टीसाठी आम्ही इथं आलेलं नाही आहे साहेब. त्याच्यामुळं मुळात आमचं मन मत एक आहे की जो मालक आहे त्या मालकाला बोलवा, मालकाबरोबर चर्चा करूया. साहेब, ह्याचं मालक तीन झालं, मॅनेजर किती होतील? E T P E T P plant Hindi साहेब.
अमर दादा,
या पाण्याची शूटिंग साहेबाला पाहिजे का बघा हेच.
हे बघा, हेच पाणी आणि साहेब इथं सगळं पाणी
असं या तुम्ही.
थांब ना, नको.
त्यांनी हगणार, आम्ही तिकडे बघणार बाहेर.
तुंबलेलं असतं हे पाणी त्यांची.
टँकरनं बाळ पाणी सोडताय. ती फक्त जागा दाखव आम्हाला, काही तुमच्यावर दंगा करायचं नाही. ती जागा फक्त दाखव. टँकरनं पाणी जातं की नाही बाहेर? जा- अरे बाळ मला पाठ आहे, मी एका साखर कारखान्यात ऐक, पण याचा आउट कुठून तर आहे की नाही?
सेकंडरी मी सांगतो. कलेक्शन मध्ये जे होतं ना,
आउट डायरेक्ट बाहेर
ऐका ऐका.
कलेक्शन मध्ये जे होतं ना ते आम्ही बाहेर पाठवत होतो.
होता.
ते हा, हा, होतो होतो नंतर आता ना पूर्ण ते गेलंय, आम्ही पूर्ण झेडलेले आलो म्हणून ते पाणी तिकडे जायचंच बंद झालंय.
बाळा क्वारीत चल.
बंद झालंय. आता आणि काय चाललंय
चल दाखवतो त्या क्वारीत.
चला दाखवूया.
त्या क्वारीत पाणी आहे.
अजून अजून आहेत पाणी.
संपलं ना ते.
बरं, मग आता कुठे पाठवताय? हे कंपनीचं पाणी आहे का?
हो, कंपनीचं पाणी आहे. आता हे तिकडे सगळं बंद केले आम्ही गेल्यामुळं, आता इकडे समोर सोडले बघा हे सगळं पाणी.
प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांना जागेवर नेऊन प्रदूषणयुक्त पाण्याचे नमुने या आंदोलनकर्त्यांनी दिले.
दोन आहेत, दोन आहेत.
हा, तुम्हीच घ्या. ठीक आहे.
नंतर का नाही पाणी प्यायला लागलं का नाही ते वास वगैरे यायला चालू होते. नंतर ना मग प- गढूळ पाणी सारखं असं वगैरे यायला चालू होते. प्यायला पाणीच होत नाही. पाण्यात जर पाऊल ठेवलं खाजवलं होतं, आग सुटते.
आग सुटतंय.
आणि पूर्ण गरम पाणी आहे.
पाण्यात ठेवा आणि पाच मिनिटात बघा सगळं सुचतंय.
पाणी ठेवले की लगच्या लगेच.
शिंदे साहेब, साहेब, या ठिकाणी आता त्या पाण्याला फेस आलेला दिसतोय प्रथम दर्शनी, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? बघितल्या बघितल्या ते तसं दिसतंयच. प्रदूषण मंडळाचा म्हणजे एक अ, अधिकारी म्हणून तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
ते झागबद्दल आम्ही काही जास्त काही बोलू शकत नाही.
हा.
फक्त ह्याचं जे अनालिसिस जे आहे ते
अनालिसिस होईल हो. बघितल्या बघितल्या तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल? कारण नॉर्मल पाणी असं नसतंय.
नॉर्मल पाणी नाही, घाण पाणी आहे.
नक्की ना?
नक्की.
ओके, ठीक आहे.
काय करायचं ते सांगा. नसेल तर शूज काढा दोन मिनिटासाठी, एक दोन सऱ्या भांगलून येऊया दोघ जण, तुम्ही आणि मी. हा, काय अवस्था होती ती बघूया.
बांगलून राहू देत, नुसतं चालून येऊ देत.
नाही, येऊ देत ना साहेबांनी काय पाहिजे हो. पाणी कुठलं शेतात कुजले काय? इथं काय कुजलेलं आहे का फॅक्टरीच आहे?
फॅक्टरीचा पाणी मी कशा सांगतो की फॅक्टरीचं पाणी फॅक्टरीचं पाणी आम्ही पाणी बाहेर सोडत नाही. तुम्हाला तेच
हे पाणी नव्हतं का?
रात्री पण
चूक असेल तर चूक म्हणा, नाही तर चूक म्हणायला लावायला लागल.
ठीक आहे, मान्य करतो की पाणी तिथून आलंय.
पण हे पाणी काळं आहे, हे खरं आहे की नाही?
पाणी काळा आहे, प्रदूषित आहे, ते टेस्ट करून घ्या.
प्रदूषित आहे, खरं आहे की नाही?
प्रदूषणयुक्त पाणी आमचे नाहीच असे म्हणणाऱ्या कारखान्याच्या जनरल मॅनेजरला तेच पाणी पिण्यास आंदोलनकर्त्यांनी भाग पाडले.
पाणी खराब आहे ते मी म्हणतोय की पाणी खराब आहे.
कसं खराब आहे?
दिसायला खराब आहे.
दिसायला खराब आहे.
पिऊन दाखवतो,
खराब आहे तर पिऊन दाखवा. चला ए आण रे बाटली.
चला. बाटली
प्या. प्या. दिसायला खराब आहे ना, प्या. हे घे, प्या. चला प्या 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 ना.
दिसायला खराब आहे म्हणजे काय रे तुझं हे? कुठली भाषा आहे? काय समजायला नसतो?
काय म्हणून असला फालतूपणा चालणार नाही.
बघायचं नाही, प्यायचं, दाखवायचं.
प्यायचं.
पिऊन दाखवा.
प्या प्या.
एक घोट घ्यायचं नाही. पिवा, पिवा, पिवा.
प्या, घ्यायचं. घ्यायचं, घ्यायचं, घ्यायचं. घ्यायचं पाणी.
गेला.
ए, थुकायचं नाही.
हे फॅक्टरीचं पाणी क्वारीमध्ये जातं असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे आणि हे पाणी नेमकं कुठं जात आहे हे पाहण्यासाठी आपण चाललो आहोत त्या क्वारीमध्ये.
हा, हे कंपनीचं पाणी इथे ह्या पद्धतीनं टॉक करून हे करून बसलेलं आहे. ह्याला काय पर्याय करायचं बघा तुम्ही, बघा हे.
हे पाणी इथं आणून टाकतात.
हा, तिथनं इथनं टँकने टँकरने भरून इथं आणून सप्लाय करतात ते.
इथं कुठलं पाणी आलं?
त्यांनी जणू रात्री रात्री
हा टाकतो, हे क्लिअर झालं.
हा,
इथं पाणी येणं शक्य नाही.
ते मारुती म्हणून आहे, त्याला पाणी विकत होतो की भाई हे जे पाणी आहे तू विकत घेऊन जा. आणि तुला जे हा, आपलं जे पाणी होतं झेड एल मोड इन्स्टॉल करण्याच्या आधी, ठीक आहे, आपलं जेव्हा पाणी आतमध्ये रिसायकल होत नव्हतं तेव्हा सांगितलं की हे जे वॉटर आहे ते तुम्ही बाहेर घेऊन जा, तो विकत घेऊन जातो.
पाणी विकत होतो तुम्ही? कशाचं?
बोललो की मी बाहेर जाऊन प्रोसेस करून जे काय मला विकायचं आहे ते मी विकून घेतो. दुसरे वेंडर्स आहे माझ्याकडे, मी विकून घेतो. त्याला ऑलरेडी बिल आहे आमच्याकडे, बिल आहे, सगळं आहे. त्याला पैसे देऊन त्याला टँकर तो बाहेर घेऊन गेलाय.
हे त्यांना आणलेलं पाणी आहे?
आम्हाला माहित नाही, त्यांनी त्यांना विचारा की त्यांनी
हे सांगा, हे त्यांना आणलेलं पाणी आहे काय?
काय असेल तर हीच भाषा वाईट आहे साहेब.
कबूल नाही अजून.
स्वतःचे पैसे घालून इथं सोडतोय का?
नियोजन करणं हे इंडस्ट्रीचं काम
काम असतं. बरोबर बरोबर. तर आमचं काय होतं,
ठीक आहे, तो- तो आता बोलण्यात काय अर्थ नाही, तो- ते आम्ही बघू काय.
परवा आता गेल्या म- ह्याच्या महिन्यातच हे खड्डा मारला नाही, तुम्हाला सांगतो.
ओढ्याचं पाणी परत बोरमध्ये घातलं जातंय आणि त्या बोरमध्ये घातलेलं पाणी जे आहे ते आम्ही ओढ्याचं पाणी म्हणून घालत होतो. पण ह्याच ओढ्याला पाणी इथनं जे जाणार आहे, कडोळ्यांच्या घरापासून जे जे बोर चालू झालेत त्या मला वाटतं फार भोगाण्यांच्या घरापर्यंतच्या बोरमधनी जाते, आमाते कंपनीच्या तिथपर्यंत तर तिथपर्यंत जात आहे. हेच पाणी साहेब त्याच्यात आत चाललंय.
ती माझी बातमी मी तुम्हाला पाठवीन पुनर्भरणची.
ते पण तेच आहे, पलीकडे तिथं आहे तुम्हाला सांगतो. ते पण आणि त्याच्या खाली बाजू, खालच्या बाजूला, त्याच्या खालच्या बाजूला.
त्या पाण्यामुळे लोकांना जाताना येताना भरपूर त्रास व्हायला लागला आहे, त्यामुळे याच्यावर बंदी आणली तर बरं होईल.
या कंपनीमुळे सगळ्या लोकांना जीवाला हानिकारक आहे.
ग्रामपंचायतीचं पाणी बंद झालं की कंपनी बंद पडलं.
आता ते आम्ही त्या ह्याच्या आधी जे परवाना दिलेत आणि आम्ही जे आता मागच्या वर्षी दिलं त्याच्यामध्ये मॅडम आम्ही मेन्शन केले की लोकांच्या तक्रारीने लोकांना त्रास झाला तर हा परवाना रद्द करावा असं त्याच्यामध्ये आम्ही नमूद करून दिले. आणि हे आता एक्साईजवाल्याचा जे रिपोर्ट येईल त्याच्यामध्ये जर चुकीचं झालं तर कॅन्सल करून टाकू आपण, काय अडचण.
प्रदूषण मंडळाचा रिपोर्ट येईपर्यंत फॅक्टरी बंद ठेवण्याचा निर्णय अधिकाऱ्यांना जाहीर करायला लावूनच हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले.
यावेळी साहेब आता तुम्ही स्वतः प्रत्यक्ष तुम्ही असताना आम्ही आम्हाला येता आलं, म्हणजे ह्या सहभाग घेता आलं. तुमचं साहेब एवढं सूचना असेल किंवा हे तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे येत जे दिसले त्याचं तुम्ही मांडा.
ह्या मंडळीचं नाव आहे भोई समाज आणि इकडे बेरड समाज. आमचा परंपरेचा व्यवसाय तुम्हाला कदाचित माहिती नसेल. आम्ही परंपरेनं बेरड रामोशी होतो. दरोडे कसे घालायचे ते सुद्धा आम्हाला माहिती आहे. आणि दरोडे घालताना असं घालत नव्हतो, घरावर आणि वाड्यावर फुली मारायची, सूचना द्यायची आणि मगच दरोडा घालायचा, असा परंपरा असलेला हा सगळा समाज आहे. तुम्हाला लुटायला वेळ लागणार नाही हे सुद्धा या निमित्तानं मला सांगावं असं वाटतंय.
जर आजपासून तुम्हाला तुम्ही सांगितलेल्या तारखेपर्यंतची मुदत असेल, ज्यापर्यंत जोपर्यंत ते पाणी जायचं बंद होत नाही, किंवा आम्हाला म्हणाला की हे पाणी माझं नव्हं, हे पाणी आम्ही काय इथं काय संडासला बसून एवढं घाण केला होत, ही परिस्थिती आहे साहेब. म्हणजे एवढा मुडदारपणा त्या कंपनीच्या मालकाच्या, आमच्या मॅनेजरच्या अंगात आहे. त्याच्यामुळे साहेब हे काय करणार हे सांगा, त्यावेळी आम्ही उठणार नाही तर आम्ही इथनं उठणार नाही. ही लढाई साहेब दोन मिनिटासाठी किंवा ह्याच्यासाठी केलेली नाही आहे. म्हणून जाहीररित्या सांगितलंय की आम्ही कोण पैसे घेणार नाही. आमची हात जोडून विनंती आहे, तुम्ही बी काहीतरी मिंद्यात धंदा करू नकोसा, कारण का तुम्ही सगळ्यांनी मिंद्यात धंदा केला की आमचा जीव चाललाय साहेब. साहेब तुमचा लाख दंड त्याला जाता जाता हसवाला कशाचा उदकोळ म्हणतात तसं साहेब तो मोठा माणूस आहे, तुम्हाला लाख रुपये जाता जाता भरतोय, पण साहेब आमचा जीव जातोय आणि ह्यो जीव वाचवायची जबाबदारी तुमच्यावर आहे. काय करणार ते ठरवा, मग आम्ही.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, भडगाव.
पोरं शा- शाळेत शिकायला अभ्यास होत नाही आवाजामुळं. ते आम्ही आता निर्णय असं घेतले का नाही, पोरांचं तर आमचं जरी सप्लाय आता झाली पण मुलांचं शिक्षण चांगलं होतं म्हणून आम्ही जी- मरायला पण तयार आहे इथं, पण पोरांचं तरी सुधरू दे का आम्ही मरणार खरं, पोराचं सुधरू दे म्हणून हे कंपनी चालू देणार नाही इथं.